चला ग्राउंड क्रमांक 1 वर शांत पद्धतीने खेळ चालू असणार तो म्हणजे UNDERGAON Vs BAHE. मित्रांनो, पंचांचा डिसिजन अंतिम राहील, लक्षात ठेवा. पंच बोलतील ती पूर्व दिशा असेल एवढं लक्षात ठेवा. अतिशय सुंदर असा लढाईचा सामना आपल्याला पाहायला मिळते ग्राउंड क्रमांक 2 वर काकलघर वर्सेस नूतन शहर. आणि अतिशय पाहूया काय होणार. मला वाटतं कृपया बाहेरच्या खेळाडूंनी बोलू नका, प्रेक्षकांनी बोलू नका, पंच निर्णय देतील.
मैदान क्रमांक 2 वर कृपया दोन्ही संघांना विनंती असेल, पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील.
कृपया एकानेच बोला, जो संघाचा कर्णधार असेल त्यानेच पुढे येऊन बोला, बाकीचे बाहेर व्हा.
सार सतमकर कृपया समालोचन कक्षाकडे येते. सार सतमकर.
दोन्ही संघांना विनंती असेल मैदान क्रमांक 2 वर कृपया पंचांशी वाद करू नये. पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय राहील. तसेच सिद्धेश भोईर कृपया दोन्ही मैदानाच्या मधोमध प्रेक्षक आहेत त्यांना कृपया बाहेर काढायचं आहे. सिद्धेश भोईर, प्रभात ठाकूर दोन्ही मैदानाच्या मधोमध प्रेक्षक आहेत त्यांनी कृपया बाहेर निघायचं आहे.
काढा सर्वांना बाहेर काढा. नक्कीच ग्राउंड क्रमांक 2 वर अतिशय टाळ्यांचा गजर होत आहे आपल्या संघासाठी. अतिशय चुरशीची लढत पाहायला मिळते ग्राउंड क्रमांक 2 वर. आणि काय बघतोय, मला वाटतं नक्कीच काय थोडीशी चुकी होत आहे मल्हारकडून. चला प्रतिउत्तर, ज्याने आपलं चेर गावाचं नाव लौकिक केला तो म्हणजे स्वागत सवरकर. आणि बघूया, नक्कीच पाहूया काय होतंय, काय होतंय. बाकीच्या बाजूला पंच निर्णय देतील. सुंदर प्रयत्न होता काकलकर संघाचा, अतिशय जेवढी चुरशी लावलेली थोडस जोर कमी पडला. नक्की सर्व प्रेक्षकांची नजर ग्राउंड क्रमांक 2 वर असणार, कारण का सामना असा झालेला आहे. दोन्ही संघ आपल्या पंचक्रोशीतील तुल्यबळ असे नावाजलेले संघ. तसेच जे आलेले प्रेक्षक असतील त्यांना सांगू इच्छितो, ग्राउंड क्रमांक 1 वर चालू असणारा सामना तो म्हणजे जय हनुमान UNDERGAON Vs Gavdevi BAHE. सुंदर असा शांत पद्धतीचा खेळ चालू आहे. उजव्या कोपऱ्यात डाव्या कोपऱ्यात लाथाने गडी टिपण्याचा प्रयत्न. पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची भर करतो हा उंडरगाव संघाचा खेळाडू. आणि रिक्त असते परत त्याला प्रत्युत्तर म्हणजे 10 नंबर जर्सी बदल केला हा खेळाडू तो म्हणजे बाहे संघाचा उंच पुराचा खेळाडू. नक्कीच ग्राउंड क्रमांक 2 वर खलबली मचणार. नक्कीच कोण अंतिम फेरीमध्ये, कोण पुढच्या फेरीमध्ये जाणार पाहूया. प्रेक्षक फुल प्रतिसाद देत असताना आपल्या खेळाडूला संघासाठी नक्कीच टाळ्यांचा गजरात होत आहे. कृपया एकानेच बोला, एकानेच बोला.
बघूया, सुरेश मोरे यांचं आगमन झालेलं आहे. आणि नक्कीच अतिशय ग्राउंड क्रमांक 1 वर हरणी तशी चपलाई असा हा एक गुण आपल्या प्राप्त करते आपल्या संघासाठी, तो म्हणजे बाहे संघाचा खेळाडू.
अध्याय शुभम भेतर, अध्याय शुभम भेतर यांच्याकडून आमच्या मंडळासाठी 51 रुपयाची भरघोस देणगी आल्याबद्दल kabaddi मंडळ शतशून्य धन्यवाद.
ग्राउंड क्रमांक 2 वर काय होणार पाहूया. अतिशय चुरशीचा सामना चालू आहे. लातनगड टिपण्याचा प्रयत्न पाहूया. मला वाटतं अतिशय चुरशीचा सामना पाहायला मिळाला आपला ग्राउंड क्रमांक 2 वर काकलघर वर्सेस नूतन शहर. दोन्ही संघाने अतिशय आपले प्राण पणाला लावले, पण नक्कीच एक संघ आपल्याला पराभूत पाहायला मिळणारच. दोन्ही संघाचे हार्दिक अभिनंदन. चला ग्राउंड क्रमांक 2 वर गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस स्वराज्य अक्षी. चालू सामना संपलेला आहे, तरी ग्राउंड क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. लवकरात लवकर सहकार्य करा. चला ग्राउंड क्रमांक 2 वरचा चालू सामना संपलेला आहे. गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस स्वराज्य आक्षी दोन्ही संघाने लवकरात लवकर ग्राउंड क्रमांकचा ताबा घ्यायचा आहे.
वाईट इकडे कॅमेरा या कॅमेरा या कॅमेरा कॅमेरा. ए आबा वीरू आहे, वीरूला घेऊन जा.
मैदान क्रमांक 2 वर जे अतिशय तुळशीची लढत झाली, नूतन शहर विरुद्ध जाखमाता काकलघर, त्या दोन्ही संघांमध्ये काकलघर हा संघ 1 गुणाने विजयी झालेला आहे. दोन्ही संघांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला मैदान क्रमांक 2 वर स्वराज्य आक्षी विरुद्ध गावदेवी रोड बुद्रुक, लवकरात लवकर मैदानाला ताबा घ्यायचा आहे. आपल्याला शेवटचा आणि अंतिम पुकार.
ए मित्र खाली बस ना.
तसेच मैदान क्रमांक 1 वर चालू असलेला सामना संपतात त्वरित होणारा सामना वादळ खारीकवाडा विरुद्ध काळभैरवी वांदोली. मैदान क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे.
चला ग्राउंड क्रमांक 2 वर लास्ट आणि फायनल पुकार. गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस स्वराज्य आक्षी. चला ग्राउंड क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. मित्रांनो, माझा आवाज नक्की तुमच्या कानापर्यंत पोहोचत असेल तर लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे. गावदेवी रोड बुद्रुक वर्सेस स्वराज्य आक्षी.
मैदान क्रमांक 2 वर आक्षी विरुद्ध रोड बुद्रुक हा सामना संपता त्वरित होणारा सामना फ्रेंड्स मजगाव विरुद्ध सात्रेडे. जितू लवकरात लवकर आपापला संघ गणवेशात तयार व्हायचा आहे. मैदान क्रमांक 2 वर आक्षी विरुद्ध गावदेवी रोड बुद्रुक सामना संपता त्वरित होणारा सामना फ्रेंड्स मजगाव विरुद्ध श्री गणेश सात्रेडे. जितू आपला संघ लवकरात लवकर
चला चला मित्रांनो, स्वराज्य आक्षी संघ हा हजर झालेला आहे, तरी प्रतिस्पर्धी संघाने लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
मैदानावर हजर करायचा आहे.
ऋतिक शेडगे कुठे असतील ते सामाजिक कक्षेकडे यायचे. ऋतिक शेडगे क्रमांक 2 वर आपला प्रतिस्पर्धी संघ स्वराज्य आक्षी हा संघ हजर झालेला आहे, तरी रोड बुद्रुक संघ लवकरात लवकर ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे.
सॉरी, दोन्ही संघ हजर झाले तरी पंचांनी सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. नक्कीच प्रेक्षकांनी जो 2 नंबर ग्राउंडचा जो ताबा पकडलेला आहे तो नक्कीच त्यांच्या म्हणजे सामना बघण्यासारखा होणार आहे. कारण का मागील सामना झाला नूतन चेअर वर्सेस जागमाता काकलघर, हाही सामना एकदम चुरशीचा झाला आणि हा पण सामना आता जो लावलेला आहे स्वराज्य आक्षी वर्सेस रोड बुद्रुक, हे पण दोन्ही एक अलिबाग तालुका वर्सेस रोहा तालुका, दोन्ही तुल्यमूल्य असे सामना. चला ग्राउंड क्रमांक 2 वर पंचांनी सामना चालू करायचा आहे. तसेच ग्राउंड क्रमांक 1 वरचा चालू सामना संपतात वादळ खारीकवाडा वर्सेस कालभैरव वांदेली, दोन्ही संघाने आपला सामना गणवेशात हजर करायचा आहे. चालू सामना संपतात. ग्राउंड क्रमांक 1 वर चालू असणारा सामना UNDERGAON Vs BAHE. UNDERGAON संघाचा हा खेळाडू सुंदर अशी चपलाई गडी मारण्याचा प्रयत्न, 11 नंबर जसे बदल केला खेळाडू. नक्कीच पाहूया, नक्कीच एक गुणाची भर करतो आपल्या संघासाठी तो म्हणजे उंडरगाव संघाचा 11 नंबर जसे बदल केला खेळाडू. त्याला प्रत्युत्तर म्हणून चला ग्राउंड क्रमांक 2 वर सामना चालू होते तो म्हणजे रोड बुद्रुक वर्सेस अक्षी.
अरे काका थोडे पाठवा.
अतिशय नक्की सुंदर अशी चातुर्य अशी चपलाई आणि एक गुण प्राप्त करतो आपल्या संघासाठी तो म्हणजे UNDERGAON संघाचा खेळाडू. UNDERGAON संघ म्हणजे हा नावाजलेला खेळाडू असणारा मुरुड तालुक्यातील संघ असेल, प्रतिस्पर्धी संघ हे कमी समजू नका. रोहा तालुक्यामध्ये बाहेर हा संघ अतिशय तुल्यबुल्य असा ओळखला जातो. चला मला वाटतं ग्राउंड क्रमांक 1 वरचा सामना संपलेला आहे. तरी तसेच वादळ खारीकवाडा वर्सेस कालभैरव वांजळी दोन्ही संघांना लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. लास्ट कॉल मित्रांनो, लक्षात ठेवा, लास्ट कॉल आहे. सामना चालू असताना मी पुकार दिलेला आहे तुम्हाला, तरी लवकरात लवकर दोन्ही संघांनी ग्राउंड क्रमांक 1 चा ताबा घ्यायचा आहे. वादळ खारीकवाडा वर्सेस कालभैरव वांजोली.
मित्रांनो, जरा साईडला हो ना, खेळाडूंना बाहेर तरी यायला जागा ठेवा, खेळाडूंना यायला तरी जागा द्या.